हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यात खूपदा असं होतं की भाज्या खाव्याशा नाही वाटत, तेव्हा आपण ही चटणी खाऊ शकतो किंवा भाताबरोबर भाजीबरोबर ही चटणी तोंडी पण लावू शकतो. आणि बनवायला तर अगदी 2 मिनिटात झटपट बनवून तयार होती आणि फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस आपण ही चटणी स्टोअर करून ठेवू शकतो. रेसिपी संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. साहित्य पाहून घेऊ. अर्धा वाटी ओला नारळ, 1 कुडी लसूण सोलून घेतलाय, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर, इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरे. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा ओला नारळ टाकून घ्यायचा आहे. ओला नारळ अशा पद्धतीने पातळ काप करून घ्यायचे, म्हणजे पटकन बारीक होतो. आता हिरवीगार कोथिंबीर घ्यायची, हे कोथिंबीर धुवून घेतली. आता 1 कुडी लसूण सोलून घेतलेला टाकून घ्यायचा. आता हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. लगेच आता जिरे आणि मीठ टाकून घ्यायचे आणि आता हे लगेच आता मिक्सरला पाणी न टाकता छान असं बारीक वाटून घ्यायचंय. हे पाहू शकता, पाणी न टाकता छान असं बारीक वाटून घेतलंय. त्यामुळं काय होतं, आपली चटणी खूप दिवस टिकते. हे पाहू शकता, एकदम बारीक असं वाटून घेतलंय. लगेच आता गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर कढई मांडून घ्यायची आणि कढई छान गरम झाली की लगेच आपल्याला आता 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे कढईत. ओल्या नारळाची चटणी आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप हेल्दी आहे. तेल छान गरम झाले की लगेच आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. हे पाहू शकता, तेल चांगलं कडकडीतच गरम पाहिजे, म्हणजे आपल्या चटणीला छान तडका बसतो. लगेच अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेत आणि हे दोन्ही छान फुललं की लगेच आपल्याला हे वाटून घेतलेली चटणी टाकून घ्यायची आणि ही चटणी आपल्याला आता छान परतून घ्यायची. अशा पद्धतीने छान तेलात मिक्स झाली पाहिजे. आता लगेच आपल्याला इथं 1 चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण अगोदर पण मिरची वाटून घेताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं आपल्याला फक्त अगदी 1 चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतल्यामुळे आपली चटणी छान परतून निघते. ह्याच्यात जी हिरवी मिरची ती छान भाजली जाते आणि आपली चटणी खमंग आणि रुचकर बनते. त्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं.
आता ह्या चटणीची झाकण ठेवून लो गॅसवर फक्त 1 मिनिटभर वाफ काढून घ्यायची. 1 मिनिटानंतर पाहू शकता आपली चटणी छान वाफली गेली आणि किती सुटसुटीत झाली पाहू शकता. ही चटणी आता खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही चपाती भाकरी सोबत खाऊ शकता किंवा भातासोबत तोंडी पण लावू शकता. नक्की एकदा बनवून पहा. बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी 2 मिनिटात बनवून तयार होते आणि तितकीच पौष्टिक सुद्धा आहे, त्यामुळे नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटसुद्धा करीत जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.